सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. अजितदादांना साताऱ्यात सर्वपक्षीय सभेत आदरांजली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अचानकपणे निघून जाण्याने महाराष्ट्रासह देशाचे न भरून येणारे नुकसान झाले आहे. महाराष्ट्राचा आधारवडच हरपला असून लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगायला हवा, अशा शब्दात सातारा जिल्ह्यातील मान्यवरांनी सर्वपक्षीय सभेत स्वर्गीय अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. दादांची शपथ घेऊन सांगतो, विलिनीकरणाची चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याला शशिकांत शिंदे यांचे प्रत्युत्तर. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या विलिनीकरणाबाबत असलेली सुरू चर्चेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित यांनी केलेल्या शंकेला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी अत्यंत आक्रमक शब्दात उत्तर दिले आहे. मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो, दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाची चर्चा शंभर टक्के झाली होती, असा स्पष्ट दावा त्यांनी केला आहे. जिल्ह्यातील आठशे एकाहत्तर ग्रामपंचायतींमध्ये प्रशासक राजवट, तलाठी ग्रामसेवक पाहणार कारभार. सातारा जिल्ह्यातील मागील वर्षभरात मुदत संपलेल्या एकशे पंचेचाळीस व सन दोन हजार सव्वीस मध्ये मुदत संपणार आठशे एकाहत्तर ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया होण्यास वेळ लागणार आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक होईपर्यंत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमले जात आहे. जिल्ह्यातील आठशे एकाहत्तर ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याबाबतची कार्यवाही जिल्हा परिषद प्रशासनामार्फत होणार आहे. सातारा येथे होणाऱ्या पंधराव्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी डॉक्टर आह साळुंके यांची निवड. दिनांक दोन व तीन मे रोजी होणार संमेलन. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षाच्या औचित्य साधून प्रति सरकारच्या सातारच्या भूमीत दिनांक दोन व तीन मे दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या पंधराव्या विद्रोही साहित्य संस्कृती संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ विचार विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर आह साळुंके यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. साताऱ्यातील व्यापाऱ्याची अठ्ठावीस लाख त्रेचाळीस हजारांची फसवणूक, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. सातारा शहरानजीक असलेल्या नवीन मधील एक पुट्टा बॉक्स उत्पादक व्यापाऱ्याची अठ्ठावीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अभिजित हनुमंत शिंदे, वय बत्तीस, राहणार गणेश कॉलनी, संगमनेर यांनी या प्रकरणी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात चार जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका खासगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी वर्गणी काढून केला स्टंट, पाच पालकांवर आणि जेसीबी चालकावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील एका प्रसिद्ध इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आयोजित करण्यात आलेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निरोप समारंभाच्या नावाखाली थेट जेसीबी आणि बुलेट दुचाकी कार्यस्थळी आणून अल्पवयीन मुलांकडून जीवघेणे स्टंट करून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला. हा प्रकार समजल्यानंतर पोलिसांनी अल्पवयीन मुलांच्या पाच पालकांकडून गुन्हे दाखल केले आहेत. निरोप समारंभाच्या नावाखाली विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या प्रकारावर पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. वाडे वासुळे गावातील कनेर धरणाचा डावा कालवा फुटला. मागील आठवड्यात कालव्याला गळती लागल्याचा प्रकार ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिला होता. सोमवारी मध्यरात्री कालवा फुटून लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. यामुळे आजूबाजूच्या शेकडो एकर शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. वासोळे स्मशानभूमीचे या पाण्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. मागील आठवड्यात कालव्याला गळती लागल्याचा प्रकार ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिला. पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर लाखो लिटर पाणी वाया गेले आहे.
साताऱ्यातील यवतेश्वर घाटात एकतीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजता बेवड्या टोळ्यांचा उच्छाद. मोठ्या आवाजात गाणी लावून भर रस्त्यात धुडगूस. सातारा पोलिसांकडे लक्ष देतील का, नागरिकांचा सवाल. साताऱ्यातील यवतेश्वर घाटात बेवड्या टोळक्यांनी उच्छाद मांडला आहे. पर्यटकांना, नागरिकांना अडथळा होईल अशा प्रकारे मोठ्या आवाजात गाणी लावून भर रस्त्यात धुडगूस घातला जात आहे. सातारा पोलिसांवर कारवाई करणार का, असा सवाल पर्यटक व नागरिक विचारू लागले आहेत. आमदार शशिकांत शिंदे यांचे कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये धरणे आंदोलन. आसरे तालुका कोरेगावातील सरपंच आणि माजी सरपंच यांच्यावर हल्ला करून खोटे गुन्हे दाखल केल्याचा केला आरोप.
त्या पोलिसांनी त्या आमच्या
कोरेगाव तालुक्यातील आसरे गावातील सरपंच आणि माजी सरपंच यांच्यावर हल्ला करून त्यांच्यावर जाणीवपूर्वक खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याबाबतीत आमदार शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये धरणे आंदोलन केले.
चौकशी करताय,
या आंदोलनामुळे कोरेगाव पोलीस ठाण्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
चौकशी चालू आहे. प्रतिनिधी दहा वेळा तुमच्याकडे येतो, सांगतो. त्या पोलिसांनी त्या आमच्या सरपंचाला अटक करण्यासाठी रोज गाडी गावात जाते आणि ज्यांच्यावर केस झाली तुम्ही मला सांगताय डीवायएसपी चौकशी करताय. डीवायएसपींना विचारल्यानंतर डीवायएसपी म्हणताय आमची चौकशी चालू आहे. मारणार आरोपी बाहेर होतो आणि जो नाही, जो मार खाल्लाय त्याला पळावून लागावं लागतं. एवढी मस्ती आली पोलिसांना. गरिबांना न्याय आहे का नाही? त्यांना या दोघं जण, तुम्हाला मी सांगितलं होतं सीसीटीव्ही फुटेज बघा, अकरा जणांवर केस टाकली, अकरा जणांवर. तुम्हाला मी विनंती केली होती सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे कोणी असतील त्यांना पकडा. तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज काढायला भेटलं नाही, आम्ही सांगून सुद्धा, आणि त्या लोकांना जामीन घ्यावा लागतो. जे कारवाई तेवीस दिवस झाल्यानंतर सुद्धा होत नाही, त्या लोक बाहेर अजून आहे. आणि तुम्हाला विचार तुम्ही सांगता आम्हाला डीवायएसपीकडे ती चौकशी दिलेली आहे, ते डीवायएसपी आता डीवायएसपी येऊन द्या सगळ्या. मी इथून किती दिवस झाले तरी हलणार नाही. मी आज ठरवून आलेलो आहे. अति झालेलं आहे पोलीस स्टेशनचं. रोज येऊन आम्ही वेळ मूर्खासारखे येतो लोकप्रतिनिधी आणि मूर्खासारखं तुम्हाला सांगत बसतो. तुम्हाला जे करायचं तुम्ही करताय. माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, ऑडिओ क्लिप आहे, ती पण मी पोलीस स्टेशनची आता बाहेर देतो. काय तुमची व्यवसाय आणि तुम्ही काय काय बोलता ते सगळं आता देणार आहे मीडियाला. मी ठेवलं होतं, चला जाऊन दे, नको बोला, आपण कशाला पोलिसांची हे करायचं. पण तुम्हाला सगळ्या जर व्यवसाय बेकायदेशीर अवैध धंदे चालू ठेवायचे, मग तुमचे फोनवरचे संभाषण माझ्याकडे आहे, त्या संभाषणमध्ये तुम्ही सांगताय तो कोण कोण दारूचा धंदा चालू करतोय तुम्हाला सांग, तुला काय काय नाही, तुझा धंदा चालू ठेव का मला माहिती दे, सगळं माझ्याकडे रिपोर्ट आहे. मला या केसबद्दल निर्णय काय देणार तुम्ही सांगा, नाही तर एस पी नाही तर बोलून घ्या. मी अजिबात हलणार नाही.
साहेब, मला दोन शब्द बोलायचे.
बोलू दे, बोलून दे ना. हा.
आसनगाव तालुका कोरेगाव येथील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी कोरेगाव पोलिसांच्या दिरंगाईवर संताप. गुन्हा उशीर दाखल केला तोपर्यंत संशयित फरार. आसनगाव तालुका कोरेगावातील सतरा वर्षीय हर्षदा विक्रम शिंदे या अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी कोरेगाव पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेमागे तडोळे संमत कोरेगाव येथील प्रथमेश रमाकांत झांजुर्णे हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला युवक कारणीभूत असल्याचा आरोप मृत मुलीच्या आई अस्मिता विक्रम शिंदे यांनी केला आहे. त्यांच्या तक्रारीनंतर दिरंगाईने कारवाई केल्यामुळे संशयित आरोपी फरार झाला आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.